नमस्कार, आपण पाहत आहात के के न्यूज मराठी. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी के के न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
हिंगणगावातील मतिमंद कुमारिकेवर बलात्कार करणारा पांडुरंग मोरे कवठेमहांकाळ पोलिसांच्या ताब्यात. क हिंगणगाव येथील अत्यंत गरीब कुटुंबातील मतिमंद असणाऱ्या एका कुमारिकेवर बलात्कार करून तिला गर्भवती करून फरार झालेला पांड्या उर्फ पांडुरंग मोरे, राहणार हिंगणगाव, याला कवठेमहांकाळ पोलिसांनी पंढरपूर येथून ताब्यात घेतले असल्याची माहिती समजून येत आहे. बलात्काराचा गुन्हा दाखल झाल्यापासून पांडुरंग मोरे गेल्या काही दिवसांपासून फरार झालेला होता. त्याला शोधून काढण्यात कवठेमहांकाळ डी बी पथकाच्या पोलिसांना यश आले आहे. हिंगणगाव येथील मतिमंद मुलीवर बलात्कार करून तिला गर्भवती करणाऱ्या पांडुरंग मोरेवर कारवाई करण्याची मागणी शिवसेना महिला आघाडीच्या जिल्हाप्रमुख रुक्मिणीताई अंबिगेर यांनी जिल्हा पोलीस प्रमुखांकडे निवेदनाद्वारे केली होती. या प्रकरणी शिवसेना आक्रमक झाल्याने पोलिसांनी मतिमंद मुलीच्या आईची या प्रकरणी फिर्याद दाखल करून पांडुरंग मोरेवर गुन्हा दाखल केलेला होता. मतिमंद असणाऱ्या मुलीवर कोल्हापूर येथे एका संस्थेमध्ये उपचार सुरू होते. याची सर्व माहिती कवठेमहांकाळ पोलिसांनी प्राप्त केली होती. हिंगणगाव येथील सावकार पांडुरंग मोरे याला ताब्यात घेण्यासाठी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी तपास अधिकारी पोलीस उपनिरीक्षक विनायक मसाळे व डी बी पथकाची नेमणूक केली होती. पांडुरंग मोरे गेल्या काही दिवसांपासून फरार होताच, शिवाय तो सोबत मोबाईल वापरत नसल्यामुळे त्याला पकडणे पोलिसांच्या समोर मोठे आवाहन होते. पोलीस उपनिरीक्षक विनायक मसाळे व डी बी पथकातील निवृत्ती करांडे, नागेश मासाळ, अभिजित कासार यांनी पांडुरंग मोरे याला पंढरपूर येथून ताब्यात घेतले असल्याची माहिती समजून येत आहे. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.